नांदेड शहरामधील गुणवंत विद्यार्थ्याचं वसतिगृह ज्याचं स्थलांतर द- नांदेड शहरापासून दूर असलेल्या वीस किलोमीटर दूर असलेल्या धनगरवाडी येथे करण्यात आलं होतं. त्या संदर्भाचं निवेदन घेऊन सम्यक विद्यार्थी आंदोलन कलेक्टर साहेबाच्या भेटीला आले होते. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची ही होती की जे काही अ, वसतिगृहाचं स्थलांतर नांदेड शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर करण्यात आलेलं आहे, त्याचं स्थलांतर पुन्हा शहरामध्ये करण्यात यावं आणि शहराच्या अशा भागामध्ये करण्यात यावं जिथं विद्यार्थ्यांना सर्व कॉलेज, सर्व क्लासेस आणि त्याच्या शाळा असतील ते त्याच्या जवळ परिसरामध्ये असतील, अशा ठिकाणी त्याचं स्थलांतर करण्यात यावं. या संदर्भाचं निवेदन आम्ही मागण्याचं घेऊन आलो होतो. आणि जे नव्याने जे त्यांनी आदेश काढलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह जे पावडेवाडीचं व नाक्याचं आहे, त्या वसतिगृहाचं सुद्धा स्थलांतर येणाऱ्या काळामध्ये धनगरवाडीमध्ये करण्याचं त्यांचा मानस आहे, ते सुद्धा मानस हाणून पाडण्यासाठी आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनामार्फत निवेदन घेऊन आलेले आहोत. कलेक्टर साहेबांनी त्याच्यासोबत व अपर जिल्हाधिकारी यांच्यासोबत आमची एकदम सकारात्मक चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांनी आमच्या सर्व मागण्यांवरती होकार दिलेला आहे. येणाऱ्या सोमवारपर्यंत विद्यार्थ्यांचा तात्पुरता निवाराचा व निवासाचा जे काही प्रश्न असेल ते आम्ही सोडू आणि येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये मोठा असं वसतिगृह सुद्धा बांधण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह पावडेवाडी नाक्याचं त्याचं कुठं स्थलांतर होणार नाही असं सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. सोमवारपर्यंतचा आमचा अल्टिमेट होता. सोमवारपर्यंतच्या अल्टिमेटपर्यंत जर कलेक्टर साहेबांनी कुठलाच जर दिलेलं आश्वासन पाळलं नाही तर आम्ही जे काही पन्नास साठ आणि शंभर मुलं जे काही दोन्ही हॉस्टेलचे आहात त्या दोन्ही हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना घेऊन त्याची चटई आतरण जे काय असेल ते सगळं घेऊन आम्ही कलेक्टर साहेबाच्या दारामध्ये ठाण मारून बसणार आहोत, हे असं आम्ही त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे.